नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरी दररोज देवपूजा होत असते, कारण हिंदू धर्मामध्ये पूजा अर्चा करण्याला विशेष महत्त्व आहे. सणावारांच्या निमित्ताने, व्रतवैकल्यांच्या निमित्ताने सुद्धा आपण पूजा अर्चा करत असतो. पण बऱ्याच वेळा पूजा अर्चा करताना काय होतं, कळत नकळतपणे आपल्या हातून काही वस्तू निसटतात, सांडल्या जातात किंवा आपला पाय त्यांच्यावर पडतो. कधी लहान मुलांकडून तर कधी मोठ्या माणसांकडून सुद्धा या चुका घडल्या जातात. लहान मुलांना समजत नाही, पण मोठ्या माणसांकडून सुद्धा अनावधानाने या गोष्टी घडतात. चित्रपटांमध्ये जर आपण बघितलं तर काही गोष्टींचा संबंध अशुभ घटनांशी जोडला जातो, जसं की पूजेचं ताट हातातून निसटणं, पूजा करताना दिवा विझणं किंवा कुंकू सांडणं. बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अशुभ आहेत अशा पद्धतीने दाखवल्या जातात. मात्र त्याही पलीकडे पूजाविधीशी संबंधित गोष्टी या भक्तिभावनेशी जोडलेल्या असतात. त्यामुळे होणारा मनस्ताप टाळण्यासाठी आपण त्या जपून हाताळायला हव्या. तर सर्व गोष्टींची माहिती आपण एक एक करून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात, तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, एखादी गोष्ट हातातून निसटून जमिनीवर पडली की नुकसान तर होतंच, वरून घरच्यांची बोलणी आपल्याला ऐकावी लागतात तीही वेगळीच. काही गोष्टींचं नुकसान भरून निघणं कठीण असतं, शिवाय त्या पडल्याची, फुटल्याची आणि तुटल्याची चुटपुट आपल्या मनाला जास्त त्रास देते. कारण काही गोष्टी आपण पूज्य पवित्र मानतो, तर काही गोष्टी अतिशय मौल्यवान असतात, तिथे आपण आपला पैसा खर्च केलेला असतो आणि काही गोष्टींचा संदर्भ देवाधर्माशी असतो, त्यामुळे अकारण मनामध्ये पाप लागेल ही भीतीसुद्धा आपल्याला त्रास देते. यासाठी आपण एक एक गोष्टींचा खुलासा करून घेऊ. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दिव्याशी खेळ करू नये. आजकालच्या झगमगाटीच्या दुनियेमध्ये तुळशीपाशी लावलेला दिवा किंवा देवघरामध्ये लावलेला दिवा आपल्याला खूप आश्वासक वाटतो, आपल्याला तो सकारात्मक ऊर्जा देत असतो. कधीकधी देवपूजा करताना आपल्याच घरातील लहान मुलं आपल्याजवळ कुतूहलाने येऊन बसतात की पूजा करणारी व्यक्ती किंवा आपल्या घरातील ही व्यक्ती नेमकं काय करते याची त्यांना उत्सुकता असते आणि त्यांना त्याचं कुतूहलसुद्धा असतं. त्यामुळे पूजा करताना आपलं लक्ष नसलं की प्रज्वलित केलेल्या दिव्याजवळ लहान मुलं खेळत बसतात किंवा एखादी काडी पेटवून बघणं किंवा त्या नादात दिवा विझवून टाकणं अशा गोष्टी घडतात आणि यावेळेस आपल्याला मनामध्ये चुटपुट सुरू होते की दिवा का विझला आणि आपण उगाच लहान मुलांवर रागवत सुद्धा बसतो. दिव्याची ज्योत म्हणजे अग्नीचं सूक्ष्म रूप असतं, परंतु ही ज्योत जरा कापडाच्या, कागदाच्या किंवा अन्य ज्वलनशील घटकांच्या संपर्कात आली तर हाहाकार माजू शकते. म्हणून पूजेच्या दिव्याला धक्का लागणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. लहान मुलं जरी तुमच्या आसपास बसलेली असतील तरी पण तुम्ही हळूहळू त्यांना काही गोष्टी समजावून सांगत चला.
की आपण एकदम म्हणजे साध्या पद्धतीने किंवा गोड बोलूनसुद्धा की बाप्पा आहे, बाप्पाची ही गोष्ट आहे, हात लावायचं नाही किंवा चटका बसेल अशी आपण त्यांना कृती करून दाखवली तरी पण लहान मुलं परत हात लावणार नाही. आणि चुकून म्हणजे पूजा करताना आपण उठलो किंवा काही गोष्टी घ्यायला गेलो, बसताना सुद्धा बऱ्याच वेळा दिवा विझला जातो किंवा कधी कधी दाराच्या फटीतून हवा येते, दार खिडकी यापैकी काही उघडं असेल तरीसुद्धा दिवा विझला जातो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अपशकून झालेला आहे किंवा अशुभ घटना आपल्यासोबत घडणार आहे ही गोष्ट तुमच्या मनाला त्रास देऊ शकते आणि तेच तुम्हाला करायचं नाही आहे. कधीकधी आपण पूजेसाठी बाहेरसुद्धा जातो. आता समजा वटपौर्णिमा आहे तर आपण वडाची पूजा करायला आपल्या घराच्या बाहेर पडतो. बऱ्याच साऱ्या पूजा अर्चा असतात तर ते आपण मंदिरातसुद्धा म्हणजे मंदिराचा जो बाहेरचा भाग असतो तिथेसुद्धा करतो. तर हवेमुळे किंवा इतर काही गोष्टींमुळे दिवा जर विझला तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे आणि देवाची क्षमा मागायची आहे आणि तुमची पूजा पूर्ण करायची आहे. मात्र कोणत्याही प्रकारचा अपशकून होईल किंवा अशुभ घटना होईल या ज्या अंधश्रद्धा आहे त्या तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवायच्या नाही आहेत. कळत नकळत झालेल्या चुकांसाठी किंवा काही गोष्टींसाठी तुम्ही क्षमायाचना करा, मात्र पश्चाताप अजिबात करत बसू नका. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे पूजेचा कलश. पाण्याने भरलेला कलश, हंडा किंवा कळशी हे सुबत्तेचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. जल हे तो जीवन हे असं आपण म्हणतो. बाहेरगावी पाणी विकत घ्यावं लागतं किंवा पाणी कपात झाल्यावर नळावरून भरावं लागतं. तसंच गावाकडे जर पाण्याची टंचाई झाली तर आपल्याला विहिरीवरून पाणी भरून आणावं लागतं. अजूनसुद्धा खेडेगावांमध्ये ही परिस्थिती कायमच उद्भवते. तेव्हा पाण्याची किंमत आपल्याला कळते. असं बहुमूल्य पाणी वाया जाणं हे सर्वार्थानं अशुभच आहे. त्यामुळे पाण्याचा वापर आपल्याला अगदी योग्य पद्धतीने करायचा आहे, पाण्याची बचत करायची आहे. गळके नळ आपण जर योग्य पद्धतीने किंवा वेळीच दुरुस्त केले तर नक्कीच पाण्याची गळती होणार नाही आणि पाणी सांडणारसुद्धा नाही, वाया जाणार नाही, याची काळजी आपल्याला व्यवस्थितपणे घेता येईल. म्हणून गृहप्रवेश जेव्हा आपण करतो तेव्हा एखाद्या जाणत्या मुलीच्या हाती किंवा सुजाण मुलीच्या हातात मंगल कलश देतात, जेणेकरून ते पाणी सांडू नये. तर मंगल कलश आपल्याला काय सुचवतो किंवा मंगल कलश आपण नक्की कुणाच्या हाती देतो, तर हे आपल्याला काय सुचवतं की आपल्याला पाण्याची सांडलवण करायची नाही आहे, तो कलश जो आहे तो आपल्याला अगदी व्यवस्थितपणे ठेवायचा आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये जेव्हा मंगल कलश ठेवत असाल तर तो अगदी व्यवस्थितपणे ठेवा. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा तुम्ही तुमच्या कामात जास्त व्यस्त राहत असाल आणि तुम्हाला जर लक्ष देणं अजिबात शक्य होत नसेल की लहान मुलं तिथे जातातच आणि खेळत बसतात, तर मंगल कलशसुद्धा तुम्ही नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. तुम्ही फक्त तुमच्या कुलस्वामिनीची पूजा करू शकता. कारण सांडलवण झाली तर कितीही नाही म्हटलं तर काही गोष्टी आपल्याला त्रास देतात. कधीकधी आपल्या घरामध्ये पाळीव प्राणीसुद्धा असतात, मांजर वगैरे असेल तर मांजरीला काय असतं, दिवा लावलेला असेल किंवा देवाजवळ नैवेद्य ठेवलेला असेल तर तो खाण्याचा किंवा मग त्या दिव्यातलं तेल पिण्याची तिला उत्सुकता वाटते किंवा ती जातेच तिथे. तर अशा वेळेस तुमचा मंगल कलशसुद्धा सांडू शकतो आणि असं तुमच्या बाबतीत घडलेलं असेल तर मग तुम्ही मंगल कलश नाही ठेवला तरीसुद्धा चालेल आणि ठेवत असाल तर योग्य काळजी घेऊन मगच तो ठेवावा. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे कुंकवाचा करंडा. आता कुंकवा कुंकवाबाबत आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे हे आपण जाणून घेऊया. कुंकू आपण सौभाग्याचं प्रतीक मानतो, तसंच ते देवीला वाहतो. त्याचबरोबर ज्या स्त्री देवता आहे त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावलं जातं. आपण देवीला जेव्हा कुंकू लावतो तेव्हा तिच्याकडून सौभाग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी मागतो. त्यामुळे कुंकवाचा करंडा जमिनीवर सांडणं हे अशुभ मानलं जातं, म्हणून तो हाताळताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. लहान मुलांचा वावर असलेल्या ठिकाणी शक्यतो कुंकवाची किंवा हळदीची डबी ठेवूच नका. जमिनीवर सांडलेलं कुंकू केरसुनीने न भरता आपल्या हाताने ते भरायचं आहे किंवा कापडाने तुम्ही भरून घ्यायचं आहे आणि एखाद्या आडवळणाच्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. आणि सांडलेल्या कुंकवाचा तुम्हाला पुन्हा वापर करायचा नाहीये किंवा हे जे सांडलेलं कुंकू आहे ते तुम्ही ॲज अ रांगोळी म्हणून त्याचा वापर केला तर चांगलं ठरेल किंवा तुम्हाला रांगोळी म्हणून नसेल वापरायचं तर देवपूजेमध्ये किंवा स्वतःला लावण्यासाठी सांडलेलं कुंकू परत वापरू नका. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांच्या मूर्ती. तर देवाच्या मूर्ती म्हणजे अत्यंत नाजूकपणे किंवा सावधपणे हाताळण्याचा प्रकार असतो, कारण देवाची मूर्ती दगडाची असू शकते, काचेची असू शकते, मातीची असू शकते किंवा देवांचे जर फोटो असतील तर त्याच्यावरची फ्रेमसुद्धा बऱ्याच वेळा काचेची असते. तर देवांच्या मूर्ती कोणत्याही प्रकारच्या असल्या किंवा फोटोमधल्या जरी असल्या तरी पण आपण त्यामध्ये देवत्वच बघत असतो त्यांची, त्यामुळेच आपण मनोभावे पूजा करतो. त्यामुळे मूर्ती किंवा फोटो सावधपणे आपण हाताळायला पाहिजे. अनावधानाने किंवा कळत नकळतपणे आपल्या हातून मूर्ती किंवा फोटो पडला किंवा तो दुभंगला तर भग्न मूर्ती घरात ठेवावी की नाही इथून प्रश्न आपल्याला उभे राहतात. भग्न मूर्ती आपल्या डोळ्यांना नेहमीच खटकत राहील, त्यामुळे तिचं विसर्जन जे आहे ते तुम्ही योग्य पद्धतीने करू शकता. आता मूर्ती मातीची जर असेल तर तुम्ही समजा ती तुटली फुटली तर तुम्ही काय करायचं, जसं आपली गणपतीची मूर्ती विसर्जित करताना आपण ती पाण्यामध्ये बुडवून ठेवतो, नंतर ते माती मिश्रित पाणी जे आहे ते आपण झाडांना ओततो, तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि ती मातीची मूर्ती एकदम साध्या पद्धतीची असेल, तिच्यावर कोणत्याही प्रकारची रंगरंगोटी नसेल तर मग तुम्ही ती नदी, तलाव या ठिकाणी विसर्जित केली तरी पण कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही. आणि समजा फोटो फ्रेम असतील, त्याच्यावरची काच तुटली, तुम्हाला परत त्याच्यावर काच बसवणं शक्य होणार नसेल किंवा कधी कधी काय होतं, काच बसवण्याचे पैसे इतके घेतात की त्या पैशांमध्ये कदाचित दुसरा फोटोसुद्धा येऊ शकतो.
तर अशा वेळेस काय करायचं, त्या काचा ज्या आहेत त्या आडवळणाच्या ठिकाणी टाकून द्यायच्या की जिथे कुणाचा पाय पडणार नाही. आणि त्यातला जो फोटो असतो तो तुम्ही चार पाच दिवस पाण्यामध्ये बुडवून ठेवला की हळूहळू त्याच्यावरचे जे देवीदेवतांचे चित्र आहेत ते सुद्धा पुसट होऊन जातात आणि नंतर तो कागद आ-, कागद जो असतो तो तुम्ही मातीमध्ये पुरून देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला भग्न किंवा दुभंगलेल्या मूर्तींचं विसर्जन करता येईल. भग्न मूर्तींचं काय करायचं याला जरी पर्याय असले तरी पण दररोज देवपूजा करताना तुम्ही मूर्ती असोत, फोटो असोत त्यांची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि त्यांना व्यवस्थित हाताळायचं सुद्धा आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसाद. तीर्थ असो किंवा प्रसाद असो तो न सांडता पटकन तोंडी लावावा असं आपल्याला बालपणापासून सांगण्यात येतं. याचं कारण म्हणजे अंगात असलेला धसमुसळेपणा आपल्याला स्वस्थ बसू देत नाही आणि त्यामुळे बऱ्याच वेळा कुणी आपल्याला प्रसाद दिला तर कधीकधी प्रसाद थोड्या प्रमाणात किंवा प्रसादाचा कण का होईना सांडला जातो किंवा प्रसादाचा जो काही द्रोण असतो तो सुद्धा सांडतो, साखरसुद्धा बऱ्याच वेळा आपल्याकडून सांडली जाते. अशा वेळी काय करायचं, तुमच्याकडून कळत नकळतपणे प्रसाद कधी सांडला तर वरवरचा प्रसाद तुम्ही उचलून घेऊ शकता. माती लागलेला प्रसाद तुम्ही झाडूने वगैरे न भरता कापडाने किंवा हाताने भरा आणि पशुपक्ष्यांना खायला द्या. केराच्या टोपलीत मात्र प्रसाद टाकण्याची चूक करू नका. अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा न बाळगता काही चुका जर देवपूजेमध्ये आपल्याकडून घडल्या तर त्याचं नक्की काय करावं किंवा त्याला पर्याय म्हणून कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करता येतील याची माहिती मी तुम्हाला दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.